अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. भगवान श्रीकृष्णाला प्रिय असलेलं morpease किंवा मोरपंख हे आपल्यासाठी सुख समृद्धीचं किंवा ऐश्वर्याचं ठरू शकतं, हे तुम्हाला माहिती आहे का? घरात morpease लावण्याची योग्य दिशा कोणती? वास्तुशास्त्रानुसार आणि ज्योतिषशास्त्रानुसार मोरपंखाचा काय महत्त्व आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मनाला मोहून टाकणारं रंगीबेरंगी morpease हे तुमचं आलेली कामे नक्कीच पूर्ण करेल. तुम्ही एखादे काम हाती घेतलं आणि ते सुद्धा योग्य पद्धतीने पूर्ण होण्यासाठी morpease हे तुम्हाला उपयोगी पडू शकतं. पण ते कसं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. वास्तुशास्त्रानुसार आपल्या बेडरूममध्ये मोराचं पीस ठेवावं. जिथं आपलं सारखं वावर असतो, तिथं आपण सतत काम करत असतो, अशा ठिकाणी morpease हे पूर्व दिशेला लावावं. आपल्याला ज्या काही अडचणी आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचं काम हे morpease करतं असं म्हटलं जातं. आपण हाती घेतलेलं कामही लवकर पूर्ण होतं आणि आपले तिथे जिथे पैसे अडकले असतील ते सुद्धा आपल्याला लवकरच मिळतात. हे morpease आपल्याला शुक्रवारी सूर्य मावळण्याच्या अगोदर पूर्व दिशेला लावायचे आहे. तसेच घरात सतत भांडणं होत असतील, मुलं त्रास देत असतील तर अशा वेळी पूर्व आणि दक्षिण या दिशेला आपण morpease नक्कीच लावा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडून आपल्याला घराचं वातावरण हे सकारात्मक नक्कीच वळेल. घरातील वाद, विवाह, कलह यांनीही दूर होतात. तसेच सकारात्मक ऊर्जेचाही संचार होतो. कुणाची नजर लागली असेल तर हे morpease आपल्याला ते उपयोगी ठरतं. त्यामुळे घराच्या दरवाजावर मोरचं पीस लावावं. घरातील वातावरण नक्कीच आनंदी होईल आणि घरामध्ये सुख, शांती आणि समाधान कायम राहील. तुम्ही कोणते चांगलं काम करत असाल तर आपल्याजवळ मोराचं पीस हे नक्कीच ठेवा. त्याने राहू केतूचा प्रभाव दूर होतो आणि आपल्याला चांगली फळे मिळतात, धनप्राप्ती होते, नवीन काम मार्गी लागतं. त्यामुळे महत्त्वाचं काम करत असताना morpease हे आपल्याजवळ नक्कीच ठेवा. आपल्या आजूबाजूची एनर्जी आणि पॉझिटिव्हिटी हे morpease जवळ ठेवल्यामुळे आपल्याला येते. आपले व्यक्तिमत्व आकर्षक होते असं म्हटलं जातं. मंडळी, हे आपण जे आता उपाय सांगितले ते नक्कीच तुम्ही करून बघा आणि तुमचा अनुभव आम्हालाही कळवा. तुमच्या घरात morpease असेल तर तुमचा अनुभव नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.